Chandrapur महानगरपालिकेचा प्रचार सुरू झाला आहे, मात्र या सर्व प्रचारापासून Chandrapur शहरातला एक नागरिक अलिप्त आहे. किंबहुना त्यांनी स्वतःला या पूर्ण प्रक्रियेपासून अलिप्त ठेवलेला आहे. आणि हा नागरिक आहे Nitin Bansod. नितीन भाऊ, तुम्ही स्वतःला या पूर्ण निवडणूक प्रक्रियेपासून अलिप्त ठेवण्याचा निर्णय घेतला, काय कारण आहे?
कारण की देशातील बिहार निवडणुका आणि राज्यातील नगरपालिका निवडणुकीचे निकाल पाहिल्यानंतर आणि गेल्या 4-5 निवडणुका वर्षापासून जे सोशल मीडिया झालं, मीडियाच्या माध्यमातून EVMवर जे अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले, त्याच अनुषंगाने माझ्याही मनात माझा प्रश्न निर्माण झाला की मी जे मत देत आहो ते नेमकं मत कुठे जाते, मी दिलेल्या उमेदवारालाच जाते की आणखी कुठे जाते, ही शहानिशा मी फार विचार मंथन करूनही मला त्या कळण्याचा कुठलाही मार्ग नव्हता. म्हणून मी ह्यावेळेस हा असा विचार केला की जर माझं मत कुठं जाते हे जर मलाच माहीत नसेल आणि माननीय निवडणूक आयोग हे मला पटवून देऊ शकत नसेल तर मी ह्या लोकशाहीत मतदानच कशाला करायचं?
म्हणजे तुमचा एक प्रकारे बहिष्कार आहे का मतदानावर?
नाही, माझा मतदानावर बहिष्कार नाही. मतदारांनी, नागरिकांनी 100% मतदान केलं पाहिजे. मी ह्या मताचा आहो, कारण का लोकशाहीत हा मतदारच सर्वश्रेष्ठ आहे. पण त्याचं मत कुठं चाललं हे जर माहीत नसेल तर हा माझा सविनय असहकार आहे. येत्या 15 तारखेवरी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत तरी माननीय निवडणूक आयोगाने मला विश्वास दिला की तुमचं मत तुम्ही जिथं देता तिथंच चाललं, तरी मी मतदान करण्यास तयार आहो.
नितीन भाऊ, या आधी देखील EVM असो याच्यावर अनेक आक्षेप झाले, मात्र सुप्रीम कोर्टाने प्रत्येक वेळी ते जे आक्षेप आहे ते तथ्यही आहे किंवा त्याला कुठला आधार नाही असं म्हणत फेटाळून लावले. एक प्रकारे हा सुप्रीम कोर्टचा अवमान नाही का तुम्ही जी भूमिका घेतली?
माझा कुठल्याही व्यवस्थेवर कुठलाही अवमान करण्याचा प्रश्नच नाही. कारण की EVM आज आपण जर जगभरातलं पाहिलं तर त्या देशातही सुरू होतं, त्याच्यावरही तिथेही EVM ban आलं. तर जर लोकशाही मजबूत करायचं आहे आणि पारदर्शकतेने सर्व जर करायचंच आहे तर बॅलेटवर का बरं नाही, हा माझा प्रश्न आहे.
तर हे होते Nitin Bansod, यांचं म्हणणं होतं की निवडणुका ज्या आहे किंवा लोकशाही जी आहे ती पारदर्शकतेवर असली पाहिजे आणि निवडणूक आयोगाने मला जर पटवून दिलं की मी दिलेले मत जे आहे ते त्याच उमेदवाराला जात आहे तर मी मतदान करेल, अशी त्यांची भूमिका आहे. सारंग पांडे, ABP Majha, Chandrapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.